Language Study करता दिलेले ज्या काही गोष्टी मी आहेत त्या जर तुम्ही केल्या तर प्रॉपरली जवळपास साठ ते सत्तर ऐंशी टक्के तुमचा याच्यामधलाच तो पार्ट येणार आहे. बघा, मी complete the following word by using a correct letter. इथं तुम्हाला मी काही लेटर्स दिलेली आहेत, ड्रीम, त्यानंतर साऊथ, शॅडी, हंबल, जे काही दिलेले आहेत ते वर्ड्स ते तेवढे बरोबर प्रॉपर करा, लक्षात घ्या. त्यानंतर put the word following word in the alphabetically order. काही अल्फाबेटिकली ऑर्डर कसे लावायचे, काही तुम्हाला इथं वर्ड्स देऊन ठेवलेले, मी इम्पॉर्टंट वर्ड दिलेले आहेत याच्यामध्ये, प्रॉपरली तेवढेच व्यवस्थितरित्या करा. त्यानंतर पुढे बघा, मी तुम्हाला इम्पॉर्टंट वर्ड दिलेले आहेत. नंतर दिलेले आहेत तुम्हाला पंक्च्युएट the following sentence. काही सेंटेन्स दिलेले आहेत मी पंक्च्युएट करायला, म्हणजे काय नेमके चुका त्याच्यामध्ये असेल. जसं या पद्धतीने इथं बघितलं तर इथं डब्ल्यू छोटा दिलेला आहे, आपल्याला पहिलं कॅपिटल लेटरनं सुरुवात करायची आहे. बघा, पहिल्या याच्यामध्ये कोणतंही सेंटेन्स जे तुम्हाला येईल, एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यातलं पहिलं अक्षर तुम्हाला स्मॉल दिलेलं असेल ते तुम्हाला कॅपिटल करायचं आहे. आणि प्रत्येक सेंटेन्समध्ये जिथं सेड असेल त्याच्या आधीचं वाक्य डबल इन्व्हर्टेड कॉमात करायचं आहे किंवा त्याच्या नंतरचं वाक्य डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये करायचं आहे. कोणतंही सेंटेन्स बघा, तुम्हाला हे असंच फक्त दिसेल. ठीक आहे, चला तुमच्या लक्षात आलं असेल या पद्धतीने सेंटेन्स आहे, याचा व्यवस्थित सराव करा. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला make a four word meaningfully word letters बनवायचे आहेत, meaningfully of the three letters each बनवायचे, प्रत्येकाच्या तीन लेटर बनवायचे. आणि तुम्हाला काही वर्ड्स मी इथं दिलेले आहेत, हे वर्ड्स व्यवस्थित क्या लक्षात घ्या आणि यानुसार व्यवस्थित सराव करा. पुढचा तुम्हाला मी काही दिलेलं आहे बघा, write the related write the related word show in the example. आता बघा, लविंग, लविंगमध्ये तुम्हाला दिलेलं आहे फ्रेंड्स आहे, नेचर आहे, सन आहे, मदर आहे, सीन आहे, loving scene, loving mother, loving son, या पद्धतीनं. तसंच तुम्हाला इथं दिलेलं आहे रिझल्ट, हे तुम्हाला एक करून दिलेलं आहे. त्याच्यानंतर मी काही इम्पॉर्टंट तुम्हाला इथं दिलेलं आहे, इथं दिलेलं आहे सेन्सिटिव्ह, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दिलेलं आहे, त्यानंतर दिलं आहे सोल्जर. त्याच्यानंतर अशा पद्धतीचे काही तुम्हाला याच्यामध्ये मी दिलेले आहे ते व्यवस्थित करा. आधी खाली दिलेलं आहे आपण बघा फेमस, काय काय famous, famous place, famous city, अशा पद्धतीनं आपण इथे ही गोष्ट लक्षात घेऊ शकतो. चला मित्रांनो, ही गोष्ट व्यवस्थित लक्षात घ्या. आणि पुढे सुद्धा मी तुम्हाला कंप्लीट the word chain ही दिलेली आहे आणि व्हर्ब अँड नाऊनची बघा इकडे व्हर्ब दिलेले आहेत, याची या साईडने इथे व्हर्ब दिलेले आहेत मी. स्टार्ट, स्टार्टपासून कोणते कोणते बनतात, त्याच्यानंतर ड्राईव्ह, ड्राईव्हपासून कोणते बनतात. इकडे बघा नाऊन दिलेले आहे कार्पेंटर आणि लोटस, हे नाऊन आहे आणि ते दोन्ही त्या पद्धतीने केलेले आहे. आता मिनिंगफुल खाली दिलेलं आहे attempt any one meaningful sentence by using a phrase. इथं इन the age of, याच्यामध्ये मी तुम्हाला काही गोष्टी करून दिलेल्या आहे मिनिंगफुल सेंटेन्स कसे बनवायचे. Add a clause of the expand in the sentence meaningfully, clause हे करून जसं I love my mother दिलेलं आहे, त्याच्यासमोर काय लिहायचं, who work day and night for our family, म्हणजे who work day and night for our family, आमच्या फॅमिलीकरता ती डे नाईट काम करते. अशा पद्धतीचं पुढे आपल्याला क्लॉज लिहायचा आहे. खाली अटेम्प्ट एनी वन, इथं बघा प्रेफिक्स आणि सफिक्स काही एक्झाम्पल दिलेले आहे मी, ते व्यवस्थित लक्षात घ्या, ते व्यवस्थित करा. आणि त्याच्यानंतर खाली तुम्हाला अधिक काही make the meaningful sentence using one of the word given below, complete, आणि ते कम्प्लीटनं सेंटेन्स कसं बनवायचं असे काही वर्ड्स दिलेले आहेत. हे इम्पॉर्टंट्स आहेत, अगदी महत्त्वाचे आहेत, व्यवस्थितरित्या करा आणि तुम्हाला पेपर करता best of efforts. Thank you.